आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरिषद निवडणूक 2025 आज काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा जल्लोषपूर्ण शुभारंभ माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या उपस्थितीत सायंकाळी 4 वाजता कार्यक्रम. जत येथे जत नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर आज काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ होत असून शहराचे राजकीय वातावरण अधिक रंगतदार होण्यास सुरुवात झाली आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रवादी समन्वय पॅनल आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय सुजय नाना अशोकराव शिंदे तसेच सर्व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचाराचा प्रारंभ आज सायंकाळी 4 वाजता चिनगीबाबा मंदिर, जत येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून जतचे माजी आमदार आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय विक्रमसिंह सावंत हजर राहणार असून त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. शहरातील प्रमुख नेते, पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते या शुभारंभ सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. शुभारंभानिमित्त शहरात पोस्टर, बॅनर, झेंडे आणि आकर्षक प्रचार साहित्याने वातावरण रंगले असून काँग्रेसच्या प्रचारयात्रेला मोठी गती मिळण्यासाठी शक्यता आहे. माननीय सुजय नाना शिंदे यांच्या नेतृत्वाखाली घर घर संपर्क रॅली, कोपरा सभा यांचा मोठा कार्यक्रम आखण्यात आला असून काँग्रेसकडून निवडणूक अधिक ताकदीने लढण्याची तयारी झाली आहे. यंदाच्या निवडणुकीत पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, कर प्रश्न, शहर विकास तसेच नागरिकांच्या मूलभूत सुविधांचे प्रश्न हे प्रमुख मुद्दे राहणार आहेत.
काँग्रेस आघाडीकडून या सर्व प्रश्नावर ठोस भूमिका मांडत विकासाची हमी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. आज होणाऱ्या प्रचाराच्या शुभारंभामुळे जत शहरात निवडणूक वातावरणाला उधाण आले असून पुढील काही दिवसात काँग्रेसचा प्रचार आणखीन गतिमान होण्याचे चित्र सध्या दिसत असले तरी आजच्या शुभारंभाकडे संपूर्ण जत शहरातील मतदाराचे लक्ष मात्र सध्या लागून राहिलेले आहे. त्यामुळे आजचा हा शुभारंभ धूमधडाक्यात होण्याची शक्यता सर्वत्र वर्तविली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.